नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पोलीस कोकण महानिरीक्षक संजय धराडे यांनी नगर परिषद नगरपालिका निवडणुकीचा आढावा या संदर्भात माणगाव विश्रामगृह येथे आले असता आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले. तसेच माणगाव तालुक्यातील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी निवडणुकीसाठी पोलीस यंत्रणा कशा प्रकारे सतर्क आहेत याविषयी भाष्य केलं. त्याच्यासोबतच रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम देखील यावेळी उपस्थित होत्या. Bureau report Sachin Pawar, kokanvarta news, Raigad.
10 नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणुका आहे त्याची आदर्श आचारसंहिता सुरू आहे आणि त्याचा आढावा तसेच निवडणुकीच्या दिवशी लागणारा बंदोबस्त, मतमोजणीचा बंदोबस्त या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी मी आलो आहे आणि सर्व अधिकारी यांच्यासोबत चर्चा करत आहे. यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने जी आदर्श आचारसंहिता पाठवलेली आहे त्या दृष्टिकोनातून पोलीस विभागावर कायदा सुव्यवस्थेची महत्त्वाची जबाबदारी आहे. तर त्याच्यामध्ये प्रतिबंधक कारवाई, SST, FST, जे नाके लागलेले आहेत तिथली चेकिंग या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन एक आदर्श आचारसंहितेचे योग्य पालन होईल या दृष्टिकोनातून सर्व अधिकाऱ्यांना मार्गदर्शन मी केलेले आहे.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.